माथाडी कामगार सेनेतर्फे कुडूस येथे वारकऱ्यांसाठी चहापाणी व फराळ वाटप. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथं पायी दिंडीनं जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी वाडा तालुक्यातील कुडूस येथं माथाडी कामगार सेनेच्या वतीनं सेवाभावी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमांतर्गत माथाडी कामगार सेनेचे महाराष्ट्र राज्य चिटणीस श्री परशुराम भोईर व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून वारकऱ्यांना चहापाणी तसेच फराळाचे वाटप करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून श्री परशुराम भोईर सातत्यानं ही सेवा परंपरा जपत असून हरिनामात तल्लीन होऊन दिंडीमार्गे मार्गक्रमण करणाऱ्या वारकऱ्यांचे स्वागत करण्याचं कार्य ते करत आहेत. मानवतेचा धर्म जपत प्रवासात असलेल्या वारकऱ्यांसाठी चहापाणी व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. या सेवाभावी उपक्रमामुळे वारकरी बांधवांना मोठा दिलासा मिळाला असून माथाडी कामगार सेनेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. धन्यवाद.
सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा. दिंडी चालक कुडूस गावचे सरपंच माननीय श्री राजेंद्रजी कोंगी, सर्व वारकऱ्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. प्रतिवर्षी या ठिकाणी या युनियनच्या मार्फत सर्व वारकऱ्यांची नाश्ता पाण्याची व्यवस्था केली जाते. मी आमच्या ह्या दिंडी चालकांचे, दिंडी चालक आणि तसेच आमचे कुडूस गावचे विद्यमान सरपंच माननीय श्री राजेंद्रजी कोंगी साहेब यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन शाही सन्मान श्री धनंजय पष्टे सर करतील.